नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बऱ्याच दिवसातून आपण भेटतोय. या धावपळीमुळं किंवा रानातील कामामुळं किंवा शेती माती नाती आणि जगण्याच्या करामतीमुळं मला व्हिडिओ टाकता आला नाही किंवा शूट करता आला नाही. योग आता आला बघा. आणि मग हा योगायोगानेच कुठल्याही गोष्टी होत असतात. आयुष्यामध्ये कुठलीही वेळ यावी लागते, त्याची वाट पाहावी लागते. मग त्या वेळेला त्या गोष्टी कुठल्याही होऊन जातात. तर मग जरा वेट करावं लागतं, वेट अँड वॉच. म्हणून आता आणि सारखं साऱ्यावरती पाणी सोडल्यावर जावं लागते. आणि त्यातल्या त्यात काय होते माहिती का, त्या डीपीतला फ्यूज जातोय. फ्यूज गेला की त्या ठिकाणी फ्यूज बसवला की जम जातोय. अहो ही लय अवघड शेतकऱ्यांचं. आणि त्यात उन्हाळा कडक आहे, कडाक्याचं ऊन आहे, चटकं बसतात, पर्याय नाही. तो जो काही सीमेवर लढणारा जवान आहे, तो जवान लढत असतो, अनंत अडचणी येत असतात, संघर्ष करावा लागतो. तसेच संघर्ष हे काही अंशी शेतकऱ्याला करावा लागतो. अनेक यातना असतील, धावपळ असेल किंवा मग शेतीमध्ये कुठल्या पिकावर कोणता रोग पडतोय, काय होतंय, उत्पन्न घटतंय आणि आणि निसर्गाचं कुठलंही काही संकट येतं आहे आणि त्या संकटाला शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. तर काय झालं माहिती का, हा उन्हाळ्यावरून मला आठवलं. असाच उन्हाळा खऱ्या अर्थानं 1997 साली होता. 1997 सालामध्ये उन्हाळा पडल्यानंतर माझ्या वडिलांना वाटलं की चला रानामध्ये थोडंसं बोर घ्यावं, काहीतरी पाहावं, करून प्रयत्न करावा. आणि मी तिकडं B.Ed.ला होतो पेठवडगावला. तिकडं 97 सालामध्ये त्यांनी प्रयत्न केला आणि इतकं पाणी लागलं ना 140 फुटावर, 140 फक्त फूट बोर असेल मला वाटतं, 110च, 140 नाही 110, आता माझ्या लक्षात आलं, 110 फूट फक्त बोर. इतकं पाणी लागलं आणि त्यावेळेस परिसरामध्ये कुठंच पाणी नव्हतं. आणि त्याच्या शेजारी हे बघा, ही पण मोटर चालू आहे आणि हेच ते बोर ज्या ठिकाणी 1997 सालामध्ये बोर घेतलं आणि 110 फुटापर्यंत नेलं, पाणी लागलं चांगलं.
आणि त्या इथं ह्याच्या शेजारी इथे एक सौंदड म्हणून होती, अशी एक वनस्पती, सौंदडीचं झाड होतं. इथं लिंब होता, ह्या ठिकाणी लिंब होता, लिंबाची सावली, इथं सौंदड आणि सौंदडीच्या खाली ते पाण्याचा स्रोत असतो. त्याच्यामुळं काय झालं माहिती का, इतकं पाणी लागलं. त्याच वेळेस 97 सालामध्ये दुष्काळ होता, पाण्याच्या शिरकांड्या उडाल्या, इतकं जबरदस्त पाणी लागलं 1997 सालामध्ये. आणि मग त्याच वेळेस जबरदस्त दुष्काळ पडला. शासनाने तहसीलदार आले, प्रांत आले, सर्व अधिकारी आले. त्या अधिकाऱ्यांनी ते बोर ॲक्विजिशन केलं आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळं या बोरचं पाणी तुम्हाला वापरता येणार नाही, ते पाणी पिण्यासाठी असावं म्हणून हे बोरचं पाणी ॲक्विजिशन केलं, बोर ॲक्विजिशन केलं आणि ॲक्विजिशन पत्र आम्हाला दिलं. आणि मग त्या बोरचं पाणी आता ही जे दिसतंय, हे जे कडवाळाचं पीक दिसतंय, या कडवाळाच्या ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये काय होतं माहिती आहे का, 12-12 हजार लिटरचं टँकर यायला लागलं. चांदगुडेवाडी, मांगोबाची वाडी, खंडू खैरेवाडी, बाग वस्ती, इकडं पिण्याचं पाणी तिकडं पिण्याचं पाणी न्यायला सुरुवात झाली. लोक पाणी पित होते. 12-12 हजारचं लिटरचं टँकर, 8-8 हजार लिटर टँकर एका पाठोपाठ येत होतं, पाठीमागं रिवर्सने लागत होतं, ते टँकर भरले जायचे आणि त्या 4-5 गावांना पिण्यासाठी पाणी जायचं. पाण्यासाठी माणसं तडफडत होती. हा जो पेज दिसतोय या गाडीजवळचा, इथं काय होतं माहिती का, इथं एक अशी झोपडी असायची, झोपडी होती छोटीशी, कोप कोप त्याला म्हणतात. ती झोपडी या ठिकाणी होती. त्या झोपडीमध्ये सावलीसाठी केलेली असायची. आणि या झोपडीमध्ये या बोरजवळ ड्रायव्हर उभे असायचे, कडू पाटील, इंदापूरचं व्यक्तिमत्व. आणि या ठिकाणी मळदचे भागवत ड्रायव्हर, हे दोघंही या ठिकाणी एका पाठोपाठ एक टँकर आणायचे, भरायचे. आणि या एक कर्मचारी पंचायत समितीचा या ठिकाणी हजर असायचा,
विठ्ठलराव जाधव
जाधव म्हणून.
ते कर्मचारी या ठिकाणी बसून असायचे, एक सुप्यातलेच बरं का ते, वस्तीवरचे, गदादी वस्तीजवळचे जाधव. जाधवांचं एकच काम, त्या टँकरला डिझेल देणे, त्याच्यानंतर ते पाणी कुठपर्यंत कुठं जातं आहे, किती लोकांना मिळतं आहे, पाणी मिळतं आहे का, टँकर भरतो आहे का, ते सगळं पाहायचं. हेच ते बोर. आणि या बोरमुळं आईवडिलांच्या पुण्याने या ठिकाणी पाणी लागलं आणि या बोरमुळं खऱ्या अर्थानं थोडासा भाग, हा परिसर हा माझा हिरवागार झाला. आणि मग इतकी धावपळ चालू झाली. मग आम्ही काय करायचो, रात्री अपरात्री थोडंसं घ्यायचो, बोर ताब्यात घ्यायचो, थोडंसं पाणी द्यायचो शेताला. पण याच्यावर कडक बंदोबस्त असायचा ह्या बोरवर. त्याच्यानंतर 2003ला फार मोठा दुष्काळ पडला. पिण्याच्या पाण्यासाठी पुन्हा एकदा धावपळ झाली. अनेक लोक या बोरवर यायची, गावामधून ड्रम घेऊन किंवा मग कशातरी माध्यमातून छोटे छोटे गाड्या घेऊन किंवा मग 3 सीटर 6 सीटर आणायचे आणि इथून पाणी नेलं जायचं. इतकी धावपळ वाढली लोकांची. मग राज्यातली पहिली चारा छावणी सुप्यामध्ये झाली. जॉर्ज फर्नांडिस या ठिकाणी त्या छावणीच्या वेळेस, शुभारंभाच्या वेळेस जॉर्ज फर्नांडिस असेल, त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बारामती तालुक्याचे आमदार अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित राहिले. जॉर्ज फर्नांडिस राज्याचे त्यावेळेस संरक्षण मंत्री होते. आणि मग त्यांनी काय केलं की नाझरे धरणामध्ये आपलं त्या ठिकाणी पाणी नव्हतं, नाझरे धरणात हेलिकॉप्टर उतरवलं. त्या नाझरे धरणातून राज्याचे संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस हे चारचाकी गाडीने सुप्याला आले, त्यांनी उद्घाटन केलं आणि धावपळ झाली पिण्याच्या पाण्यासाठी. परिसरात ज्या ज्या ठिकाणी कोरोळी असतील, कोळोली, नारोळी ह्या परिसरात असेल, ॲक्विजिशन, बोर ॲक्विजिशन झाले, विहिरी ॲक्विजिशन झाल्या, ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा स्रोत आहेत, पाण्याचा स्रोत, आणि त्या माध्यमातून बारामती तालुक्याचे पंचायत समितीचे जे टँकर, ते टँकर सुटले.
पाण्यासाठी इतका आटापिटा असायचा, रात्र रात्र लोक जागी राहायची. पाणी फक्त जीवनच आहे, पाणीच पहिलं, बाकी काही नाही. कामधंदा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पाणी फक्त पाण्यासाठीच धावपळ करायची, पिण्याचं पाणी मिळवायचं. एखाद्या आडामध्ये किंवा विहिरीमध्ये जर पाणी टँकरच्या माध्यमातून ओतलं की त्याच्याकडून इतकी गर्दी व्हायची. काय ते दिवस होते हो, भयानक. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा 2012-13ला असा दुष्काळ पडला. त्यावेळेसही म्हणजे 97-98, 2003 आणि 12-13 त्यावेळेस हे बोर आमचं ॲक्विजिशन झालं, ताब्यात घेतलं गेलं आणि त्या माध्यमातून पिण्याचं पाणी दिलं गेलं. एक चांगल्या प्रकारचं या पुण्याईमुळं असेल किंवा मग नशिबामुळं असेल, या शेतामध्ये पाणी लागलं. खऱ्या अर्थानं ही परमेश्वराची देणगीच म्हणावं लागेल, कारण एवढं सोपं नाही. अहो, तुम्हाला संपत्ती असेल, पैसा असेल, सगळं असेल, पण पाणी जर नसेल तुमच्या शेतामध्ये तर तुम्ही काही पिकू शकत नाही. मग हे जे पाणी लागलं खऱ्या अर्थानं परमेश्वराचं आणि आईवडिलांचे पुण्याईचं ते एक फार मोठं फळच म्हणावं लागेल. त्याच्यामुळं मात्र पुढं माणसं राहिली नाहीत. वडिलांचा 2008 साली कॅन्सरने मृत्यू झाला. वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुन्हा एकदा मी या ठिकाणी दुसरं एक बोर घेतलं, ते 167 फुटावर गेलं. 167 फुटापर्यंत जाईपर्यंत त्यांना इतक्या पाण्याची मोठी जबरदस्त चिरकांड्या ओढत होत्या की मशीनला कामच करून नाही दिलं. मग मशीन नाईलाज असतो 167 फुटावर बंद करावी लागली आणि 150 फुटापर्यंत मोटर टाकली. त्याचंही पाणी चांगल्या प्रकारचं आहे. आणि हे जो पाण्याचा स्रोत आहे, एक ते पाण्याचा स्रोत आणि हे माझ्या शेतामध्ये पाण्याची संपत्ती मला कशी मिळाली, खऱ्या अर्थानं ते एक चमत्कारच म्हणावं लागेल. एक आणि ते एकच ती वनस्पती आहे, ती वनस्पती मी तुम्हाला दाखवतो आणि त्या बोरचं, दुसरे बोरचं पाणी मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याच वनस्पतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक ती कोणाच्याही रानामध्ये सहजासहजी ती वनस्पती उगवत नाही, ती वनस्पती पुन्हा एकदा माझ्या शेतामध्ये उगवली. आणि त्या वनस्पतीच्या माध्यमातून मला एक या ठिकाणी आदेश दिला आहे की तू काळजी करू नकोस, तुझ्या शेतामध्ये फार मोठं पाणी आहे आणि ते पाणी तुला ही जलसंपत्ती अजिबात तुझी कमी होणार नाही, तू काळजी करू नको, भरपूर तू फक्त कष्ट करत राहा रे, कष्ट आणि त्यासाठी थोडंसं भांडवल इकडं तिकडं करावं लागेल तुला, पण ही जी संपत्ती कारण ती एक पुण्याईच म्हणावं लागेल, ही संपत्ती तुझी कधीच संपणार नाही आणि ती फार त्याची जाणीव मला आता होते, कारण ती एक वनस्पती पुन्हा एकदा आलेली आहे. ती वनस्पती मी तुम्हाला दाखवतो. बघा ही गंगा आणि गंगेच्या माध्यमातून मिळालेले मला हे काही दान आहे, हे दान कधीच संपणार नाही. कारण का हे जे काही पुण्याई, या पुण्याईचं जे फळ आहे ते फळ बघा कसं मिळालं आहे. हे असंच ही गंगा वाहत राहणार. फक्त आपण कुणाचं वाईटच केलं नाही हो, सगळं चांगलंच केलं आहे आणि त्याच्यामुळे हे जे फळ आहे फळ मला मिळालं. तर आता तुम्हाला ती एक वनस्पती दाखवतो. बघितली का, हीच ती काटेरी वनस्पती. या वनस्पतीनेच खऱ्या अर्थानं आमच्या शेतामध्ये एक जाणीव करून दिलेली आहे. ती अचानक पुन्हा एकदा उगवलेली आहे. एकदा तोडली होती ती त्या बोरच्या तिथली, आता या ठिकाणी एक बोर आहे, बरोबर त्याच्या रेषेमध्ये अशी एक वनस्पती काटेरी उगवली, त्याला म्हणतात सौंदड. आणि हीच ती सौंदड जिनं दाखवून दिलंय, सांगितलंय की काळजी करू नको, तू फक्त कष्ट करत राहा, तुला या ठिकाणी फार मोठं गंगा अवतरली आहे. या वनस्पतीच्याच खाली, याच वनस्पतीखाली पाण्याचा मोठा स्रोत असतो, याला म्हणतात सौंदड. आणि ह्याच याच्यामुळं पाण्याचा कुठलाही स्रोत कमी पडत नाही, कारण का हिची जीव जशी वाढ आहे तशा प्रकारचं पाण्याचा मोठा स्रोत या सौंदड जातीच्या वनस्पतीच्या तळाला असतो. म्हणजे त्याची जी मुळं असतात तीच पाण्यात असतात. म्हणून ही काटेरी अगदी वेगळ्या जातीची ही वनस्पती आहे. ही वनस्पती उगवणं म्हणजे सोपं नाही, त्याला पुण्याई लागते, ते कुठंही उगवत नाही.
त्याच्यामुळं आपल्याला आपण फक्त घेत राहायचं, आपल्याला परमेश्वर देत राहतोय. ही जी वनस्पती आहे, या वनस्पतीच्या माध्यमातून आपल्याला एक चाहूल म्हणजे एक परमेश्वरानं एक संदेश पाठवला आहे की तुला भरपूर पाणी आहे, काळजी करू नको, पाणी भरपूर आहे. त्याच्यामुळं तू फक्त काय कर, सत्कर्म करीत राहा, कुणाचं वाईट चितू नको, कुणाला वाईट म्हणू नको, कुणाला चांगलं कर्म करीत राहा. त्याच्यामुळं आपण काय करायचं बघा, कुणाचं सगळ्यांचं चांगलं चितायचं आणि चांगलं कर्म करीत राहायचं. परमेश्वरानं आपल्याला हा संदेश पाठवला आहे की बाबा रे, हा मळा कायम हिरवा राहील, हिरवागार राहील. पाऊस पडू नाही तर नाही पडू, जना योजनेचं पाणी येऊ नाही तर नाही येऊ, किंवा कुठल्याच प्रकारचा पाण्याचा स्रोत आजूबाजूला नसू द्या, पण तुला पाणी कमी पडणारच नाही, असं या वनस्पतीच्या माध्यमातून परमेश्वराने आईवडिलांच्या पुण्याईनं हा एक संदेश मला मिळाला आहे. त्याच्यामुळं आता काय बाबा, चालत राहायचं, चांगलं करीत राहायचं, एवढंच फक्त गाठीशी आपल्या, बाकी काही नाही. संपत्ती नाही, संपत्ती राहत नाही. फक्त माणूस एकदा गेल्यानंतर त्याच्या पाठीमागं जे काही त्याची कीर्ती राहते की त्यानं तो कसा वागला, कसा राहिला, त्याच्यानंतर त्यानं आयुष्यामध्ये काय केलं, एवढंच पाठीमागं राहते हो. वर नेता येत नाही, वर न्यायचं म्हणल्यानंतर फार मारामारी झाली असती. त्यामुळं बाबांनो, हिथंच सगळं काय आहे.
अहो, ते हनुमंत कुतवळ ज्यांनी आम्हाला पाणी दिलं आणि 1997 साली त्यांनी ज्या ठिकाणी पाणी सांगितलं त्या ठिकाणी इतकं पाणी लागलं. त्या हनुमंत कुतवळ त्यांना समजा बोलता येत नाही आणि फक्त खुणेने बोलतात, कारण का थोडंसं ते मुके आहेत. आणि मग त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला ना, या वाडीवर आलो, कुतवळवाडीत आलो, इकडं तिकडं फिरलो, सापडा ना माणूस कुठे काय. मग स्वतः शोधत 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 मी इकडं आलो आणि मग बघा आता योगायोग इथं सापडल्यात. शेतामध्ये असणाऱ्या त्यांच्या वस्तीजवळ त्यांच्या घराचं काम आहे, तर त्या घराच्या कामावरती आलो. तर बघा आता ते येतेच बघा. काय चाललंय? हा, पाणी किती मोठा बंगला बांधला काय? मोठा? अरे वा, किती किती रूम? दोन का तीन? तीन रूम है. वा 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 वा. चाललंय भाऊ त्यांचं. तीन तीन खोल्या ना? हे जोरात. गावात ना का? गावात गावात हां हां जागा बरोबर बरोबर. हे वा वा वा. तर यांनीच मला पाणी दिलं. मला पाणी, मला बोरला पाणी कसं काय दिलं? मला मला 1996 साली. नाही नाही बुवा, ऐक त्यांना. हां हां मला हां किती किती? नाही नाही, मला पाणी कसं काय लागलं होतं? कसं काय आता त्यांना समजायचं काय माहीत आता. मला तुम्ही दिल्यावर बोरला पाणी मोठं होतं ना तवा. हां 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 हां. तर हे हनुमंत कुतवळ आहेत. त्यांना जरी बोलता येत नसतं तरी परमेश्वराने एक अशी एक शक्ती आणि बुद्धी दिली की त्यांना पाणी समजते. आज नाही आता, आता कुठलं पाणी, पाणी मला कमीच नाही ना, बरं का, पाणी नाही कमी. पण आता जर कुणाला समजा लागलं तर तुम्हाला घेऊन जातो. हा, देणार का पाणी? कसं असं नारळाव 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 असा. हा, चालू जाणार. वा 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 वा, बघत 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 चालत जाणार आणि मग तुम्हाला मग कळणार की पाणी आहे का नाही.
मला मला पाणी दिलं ते कसं कसं होतं मला? हा, अहो तुमच्या पुण्याईने खरंच लय जबरदस्त पाणी लागलं हो. आनंदी असणारं व्यक्तिमत्व खरंच. आणि ह्या व्यक्तिमत्वामुळं मला पाणी लागलं. मला जोरात पाणी लागलं का? पाणी पाणी मला मला मला. जेवायला घालतो तुम्हाला, जेवायला घालतो, काय काळजी करा जेवायला. <laughs> बरोबर बरोबर. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आणि या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातूनच मला एक आयुष्याची दिशा मिळाली. म्हणजे शेतामध्ये जर पाणी नसेल तर काहीच करता येत नाही, पण हे जे व्यक्तिमत्व आहे खरंच हे का आगळं वेगळं व्यक्तिमत्व. त्यांचं आता घराचं काम चाललेलं आहे, ते कामात मग्न आहेत, नुसतं खुलणीच बोलतात. भेटू मग परत एकदा, देऊ तुम्हाला पाणी बिनी मस्तपैकी. पाण्याचे कुठं जर वाटलं तर घेऊन जाईन. हां.